कळवा शहरातील जनतेसाठी वेळ पडल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट रस्त्यावर उतरेल. दिनांक 9 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय, दत्तवाडी, कळवा, खारेगाव येथे जनतेसाठी विशेष बैठक आयोजित केली होती. जुलमी विकास आराखड्यास विरोध आणि शासन निर्णय रद्द व्हावा यासाठी कळवा खारेगाव शिवसैनिक आणि घरोघरी पत्रिके वाटली आणि जनजागृती केली. त्यामुळे आज बैठकीत बिल्डिंगमधील रहिवासी लक्षणीय उपस्थित दर्शवली आणि आपल्या समस्या मांडल्या. शहरातील अनधिकृत बिल्डिंग वाचवण्यासाठी काय करावे यासाठी शिवसेना महिला आघाडीतील मान्यवर आणि शिवसेना पदाधिकारी यांनी विशेष मार्गदर्शन केले. शिवसेना जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे साहेब आणि उपजिल्हाप्रमुख विजय देसाई यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील मान्यवर पदाधिकारी यांनी कळवा शहरातील जनतेसाठी वेळ पडल्यास शिवसेना जनतेसाठी रस्त्यावर उतरेल, पण इमारती पाडायला देणार नाही आश्वासन देऊन दिलासा दिला. या मेळाव्यासाठी सर्व शिवसेना, युवसेना, महिला आघाडी यांनी विशेष मेहनत घेतली. सर्व पदाधिकारी यांचे धन्यवाद आणि आभार मानले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर व कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.
बिल्डिंगच्या खाली थांबवला होता, तर त्यामुळे ते व्यक्त होतात. तर आता तुम्हाला खारेगाववाल्यांना माहिती आहे का की आता डीपी प्लॅन मध्ये खारेगावच्या उभ्या इमारती आहेत, तिथे कळव्याच्या आता जे व्यक्त झाले त्यांचं असं म्हणणं कार्यवाही आहे की रोड वाइंडिंग, रस्ता रुंदीकरण. पण आता जे खारेगावचं जे झालंय त्या इमारती स्वतःच्या तुमच्या ज्या भूमिपुत्र आहेत, आणखी काही आहेत, कर्ज काढून लोकांनी घेतलेले आहेत, 4 माळ्याच्या बिल्डिंग आहेत. आता त्या 4 माळ्या
सर्वांचे प्रेरणास्थान माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, या ठाणे जिल्ह्याचे धर्मवीर आनंद दिघे साहेब, त्याचबरोबर पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव साहेब, आमच्या आज या व्यासपीठावर उपस्थित असलेले देसाई साहेब, मुंडे साहेब, आमच्या शहर संघटक आणि आमचे शहर प्रमुख. मी त्यांना सांगितलं सत्कार स्वीकारणार नाही, याचं कारण तुम्हाला मी सांगतो. लोक इतक्या दुःखात असताना आपण काय सत्कार स्वीकारायचे? लोकांना
पैसा लावून आणि आपली खरेदी करत असतो का तर आपली मुलं बाळं आपण सुखाने त्या घरात राहावं. आज आपण बघतो की कल्याण डोंबिवलीमध्ये किती इमारतींवर आज टाच आलेली आहे की ती लोक आज काय करणार? त्यांना लोन पण मिळालं, सगळे त्यांची प्रोसिजर पूर्ण झाली, रेरामधून सुद्धा ते आपलं घर घेतलं त्यांनी सगळ्या कायद्याच्या चौकटीत पाळून. आणि आज आपण बघतोय की त्यांच्या घरावर टाच आलेली आहे आणि त्या बिल्डिंग डिमॉलिश होणार असे कोर्टाचे आदेश आहेत. काय करावं या लोकांनी? आणि म्हणून नागरिकांनी घर घेताना इतकी सावधगिरी बाळगली पाहिजे की तो बिल्डर कोण आहे, अनधिकृत आहे का काम. आज आपण बघतो की कमी रेटमध्ये आपल्या